नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत विभागीय पातळीवरती उल्हास मेळाव्याचं आयोजन किड्स इन्फो पार्क पेठ या ठिकाणी एक सुंदर मेळावा संपन्न झाला. या सुंदरशा कार्यक्रमाच्या प्रसंगी लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय वर्षा घोगे ठाकूर मॅडम यांची उपस्थिती होती. तर या प्रसंगी लातूर जिल्हा परिषदचे CO सन्माननीय अनमोल सागर साहेब, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष सुधाकर तेलंग साहेब, विभागीय शिक्षण उपसंचालक गणपतराव मोरे साहेब, डाएट प्राचार्य डॉक्टर भागीरथी गिरी मॅडम, जिल्हा माहिती अधिकारी घोलप साहेब, योजना अधिकारी दिलीप बनसोडे साहेब, शिक्षणाधिकारी नागेश मापारी साहेब, धनंजय सराफ साहेब धाराशिव उपशिक्षणाधिकारी, भारत देवगडे साहेब काजी साहेब, योजना शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे मॅडम, किड्स झीच्या प्राचार्या प्रीती शहा मॅडम यांची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे या सुंदरशा कार्यक्रमाच्या निमित्तानं लातूर जिल्ह्यातील सर्व गट शिक्षणाधिकाऱ्यांची उपस्थिती या प्रसंगी होती. शिक्षण क्षेत्रातील दिग्गज मंडळी या प्रसंगी उपस्थित होत्या. संपन्न झालेल्या या विभागीय स्तरावरील मेळाव्यामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड जिल्ह्यातील अनेक शाळांचे कलापथक त्या ठिकाणी उपस्थित होते. प्रवेशद्वारावरती सुंदर अशी रांगोळी काढण्यात आली होती. विविध कलाकार विविध थोर व्यक्तिमत्वांच्या उपस्थितीमध्ये उपस्थित होते. अक्षरदिंडी आपल्या खांद्यावरती घेऊन सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम, CO साहेब आणि सर्व सन्माननीय व्यक्तींनी अक्षरदिंडी या ठिकाणी खांद्यावरती घेऊन एक शिक्षणाचा सुंदर असा संदेश दिला. आणि या प्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले, नाटिका सादर करण्यात आल्या आणि कलावंतांनी शिक्षणाचा जागर गावोगावी नेण्याचा संकल्प केला. या प्रसंगी विविध स्टॉल लावण्यात आले होते आणि या स्टॉलमध्ये वित्तीय साक्षरता याबाबत जनजागृती घडविण्यात आली होती.
आणि सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ते त्या ठिकाणी दाखवून देत आहेत.
श्रीराम विद्यालय रेणापूरच्या विद्यार्थ्यांनी या प्रसंगी ATM आणि वित्तीय साक्षरता याबद्दल सुंदर प्रात्यक्षिक त्या ठिकाणी दाखवलं आणि उपस्थित मान्यवरांची या प्रसंगी वाहवा मिळवली.
कार्यक्रम तर अनेक होतात. आपल्याला आपल्या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये कार्यक्रम घेण्याचं एक टार्गेट असतं, सगळीकडे गोष्टीची जोड देणं, पुढाकार घेणं आणि त्या प्रत्येक गोष्टीला आता आम्ही दीप प्रज्वलन करतो तसं जागा सुद्धा रेखीवरित्या बाजूला झाली ठेवली आहे.
या सुंदर उपक्रमाबद्दल संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये त्यांचं कौतुक होत आहे.
ती लेफ्ट साईडला ती स्त्री जी आहे, साक्षरतेची प्रतीक, नऊवारी आहे आणि हातात लॅपटॉप आहे.
या प्रसंगी बोलताना जिल्हाधिकारी मॅडम यांनी शिक्षणाचा जागर गावोगावी पोहोचविण्याचं आवाहन केलं.
म्हणजे किती कल्पकता आहे. मी विचार करतो ती साडी कुठून आणली असेल बरं त्याच्यासाठी म्हणजे प्रत्येक गोष्ट ही थॉटफुल करण्यासाठी समोरच्याला प्रेरित केलेलं आहे. आज खूप चांगला म्हणजे हा एक मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अशा कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्याला चांगल्या गोष्टींसाठी एक प्रेरणा मिळते. हा दिवस आत्मपरीक्षणासाठी सुद्धा असतो. नेहमी संचलन चौताडेकरांकडे असलं की मग ते कार्यक्रम उत्साहवर्धक आणि तो चांगल्याच रीतीने ते पुढे नेत असतात. परंतु साक्षरता अभियानमध्ये मला काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात, कारण माझ्याकडे एक बाई होती जी लेबर, म्हणजे आपण ज्या लाईफ लाईन म्हटलं मी तर घरातल्या बायकांना, कारण एका वर्किंग वुमनला करिअर आणि घर सांभाळताना जर आपल्याला कुठली लाईफ लाईन वाटत असेल तर नवऱ्याच्या पुढे जाऊन ती बाईच असते. तर मला वाटतं सगळ्या वर्किंग वुमन इथे ॲग्री करतील, टाळ्या वाजवा जर ॲग्री करत असाल तर. तर मला मी ती लिहिते त्याच्यामध्ये दिवसभर, सकाळ दुपार संध्याकाळ काय काय करायचं, कारण मी नसते तिकडे. आणि त्या तिन्ही मधली एक जी बाई आहे ती 3-4 दिवस ती करतच नव्हती. आणि मग मी तिला दररोज रागवायचे की तुला कळत नाही का, मी लिहिलेलं आहे, समजत नाही का. चौथ्या दिवशी मात्र ती खूप जोरात रडली आणि ताई मला म्हटली की मला वाचता आलं असतं तर मी कशाला अशी वागली असते. आणि तिच्या मनात मला कळलं की सगळ्यात मोठं दुःख जर काही आहे तर तिला वाचता येत नाही, कुठे गेल्यानंतर सही करता येत नाही, आणि हे जे साक्षर आहे हे दुःख समजू शकत नाही. जी महिला किंवा पुरुष निरक्षर आहेत.
त्याचबरोबर लातूर जिल्हा परिषदेचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सागर साहेब,
याप्रसंगी विभागीय स्तरावरील अनेक शाळा शिक्षक, प्राचार्य आणि शिक्षणप्रेमी नागरिक यांची उपस्थिती होती आणि यामधून निश्चितच नवभारत निर्माण होण्यासाठी सर्वांनी आवाहन केलं आणि वित्तीय साक्षरतेमध्ये आपलं योगदान दिलं.
विभागीय शिक्षण उपसंचालक आदरणीय डॉक्टर गणपतराव पिंपळे साहेब,
Dnyandeep यूट्यूब चॅनलसाठी Amriteshwar Swami, Renapur.
नांदेडचे योजना विभागाचे शिक्षण अधिकारी सन्माननीय बनसोडे साहेब, लातूर जिल्हा परिषदेच्या सन्माननीय माध्यमिक विभागाचे सन्माननीय शिक्षण अधिकारी नागेशजी माघारी, योजना विभागाच्या सन्माननीय, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष सुधाकरजी तेलंग साहेब, धनंजयजी सराफ साहेब, या सर्वांचं आगमन या ठिकाणी संपन्न होत आहे. अशा सर्व कलावंत शिक्षक वर्गाचं, त्याचबरोबर गीतमंचाचा चमू.
ज्या स्कूलमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय अशा किड्स इन्फो पार्कच्या प्राचार्य प्रीती शहा मॅडम, त्यांचे सर्व सहकारी आम्ही शिक्षण विभाग आणि विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सर्व मान्यवर आल्याबरोबर लक्षात ठेवा.
माध्यमिक विद्यालय पुणे, लातूर, नवभारत आर्थिक साक्षरता याच अंतर्गत मी या ठिकाणी घेऊन आलेली आहे. आर्थिक साक्षरतेबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. आर्थिक साक्षरता म्हणजे जर पैशाचे योग्य व्यवस्थापन करता येणे. भारतातील काही लोक साक्षर असूनही त्यांना पैशाचे योग्य व्यवस्थापन करता येत नाही. आपल्या भारतात असलेले काही रोजगार किंवा शेतकरी, गरीब व्यक्ती यांसाठी सरकारने जनधन ही योजना काढली आहे. त्या योजनेअंतर्गत आपण बँकेमध्ये रोज त्यामध्ये यासाठी आपल्याला एक आपला सांकेतांचा कोड माहिती पाहिजे. तो सांकेतांचा कोड कोणालाही सांगायचा नसतो. ही ATM machine आणि हे ATM card आहे. हे ATM card आपण या ठिकाणी घातल्यानंतर येथून आपण जितके अंक दाबले तितके पैसे आपल्याला येतात. पण ते पैसे आपल्याला फक्त 50, 200, 300 असे ते 500च्या पटीने मिळतात.
लाव.
अशा प्रकारे पैसे बाहेर येतात सर.